नमस्कार, आपण पाहतो आहोत युग बदल न्यूज मराठी. अकोलाजिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ग्रामीणच्या वतीने शिवस्वराज्य सप्ताह दिनांक 12 ते 18 फेब्रुवारी 2024 राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार, महाराष्ट्राचे प्रांत अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या आदेशानुसार शिवस्वराज्य सप्ताह साजरा करण्यात येत आहे. दिनांक 12 ते 18 फेब्रुवारी 2024 पर्यंत जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये सर्व आघाड्यामार्फत शिवस्वराज्य सप्ताह आयोजन करण्यात आले आहे. या संदर्भात पत्रकार परिषद शासकीय विश्रामगृह अकोला येथे संपन्न. या पत्रकार परिषदेला जिल्हाध्यक्ष कृष्णाभाऊ अंधारे, मंदाताई देशमुख, रुपालीताई वाकोडे, विनोद थुटे, मोहम्मद बद्रुजमासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महिला आघाडी, राष्ट्रवादी सेवादल युवक आघाडी, अल्पसंख्याक विभाग, OBC विभाग, मागासवर्गीय विभाग, सांस्कृतिक विभाग या सर्व आघाड्याचे प्रमुख उपस्थित होते.
आज संपूर्ण राज्यभर शिवराज्य सप्ताह म्हणून साजरा करण्यात येत आहे. त्याबद्दल आज माहिती देण्यासाठी आज अकोला येथे पत्रकार परिषद घेऊन संपूर्ण पत्रकार बांधवांना शिवस्वराज्य सप्ताहाची माहिती दिली आणि अकोला जिल्ह्यामध्ये संपूर्ण सातही तालुक्यामध्ये आमच्या सर्व आघाड्याच्या माध्यमातून महिला असो, युवक असो, अल्पसंख्याक असो, OBC असो, त्यानंतर सेवादल असो, सर्व आघाड्याच्या माध्यमातून सर्व ठिकाणी तालुक्याच्या गावागावामध्ये शिवस्वराज्य सप्ताह साजरा करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि आज अकोला जिल्ह्यामधीलच नव्हे तर राज्य पातळीवरच्या सुद्धा काही नियुक्त्या आज या ठिकाणी आम्ही जाहीर केल्या आहेत. त्यामध्ये सांस्कृतिक विभाग असो, मागासवर्गीय विभाग असो आणि जिल्ह्याच्या कार्यकारिणी व तालुक्याच्या कार्यकारिणीमधल्या सुद्धा नियुक्त्या या निमित्ताने आम्ही केल्या आणि शिवस्वराज्य सप्ताहाचं आम्ही आजपासून सुरुवात केली आहे. आणि यानंतर एक आठवडाभर हा शिवस्वराज्य सप्ताह अकोला जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात अशाच प्रकारे सुरू राहील आणि त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे जे काही हे असतील, स्पर्धा असतील, रांगोळी स्पर्धा असो, त्यानंतर शस्त्रांचं प्रदर्शन असो, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांवर निबंध स्पर्धा असो, वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व स्पर्धा या निमित्ताने संपूर्ण आठवडाभर घेण्यात येणार आहेत आणि त्याचा समारोप येणाऱ्या 18 तारखेला अकोला जिल्ह्याच्या ठिकाणी करण्याचं आम्ही आयोजित केलेलं आहे. तर सर्व या ठिकाणी आमचे पदाधिकारी जिल्ह्यातून व राज्यभरातून उपस्थित झाले आणि या निमित्ताने परवाला 2 दिवसापूर्वी राज्यभर गाजलेला माननीय बाबा सिद्दीकी साहेबांचा जो प्रवेश आहे, त्यांनी आपल्या हजारो समर्थकासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जो प्रवेश केला त्यातीलच भाग म्हणून अकोला जिल्ह्यातील एक कद्दावर नेता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ज्यांनी प्रवेश केला असे आमचे मित्र माननीय बद्रू जमाजी यांनी असंख्य नगरसेवक, आजी माजी नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य, सरपंचासह अकोला जिल्ह्याच्या वतीने त्यांनी संपूर्ण मुंबईमध्ये तो प्रवेश केला. त्यांचं सुद्धा मी या निमित्ताने स्वागत करतो आणि या शिवस्वराज्य सप्ताहाचं आयोजन हे संपूर्ण जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात होईल अशा प्रकारची आशा व्यक्त करतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.